नमस्कार. आजचा दिनविशेष दिनांक सव्वीस ऑगस्ट. आजचे जागतिक दिन. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस. सव्वीस ऑगस्ट हॅपी डॉग डे. सव्वीस ऑगस्टच्या घटना, जन्म, मृत्यू पाहूया. सव्वीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. सव्वीस ऑगस्ट तेराशे तीन अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोडगड जिंकला. सव्वीस ऑगस्ट चौदाशे अठ्ठ्याण्णव मायकेल एंजेलो याने पियाटा या जगप्रसिद्ध शिल्पाकृतीच्या कामास सुरुवात केली. सव्वीस ऑगस्ट सतराशे अडुसष्ट कॅप्टन जेम्स कुक पहिल्या सफरीवर निघाले. सव्वीस ऑगस्ट सतराशे एक्क्याण्णव जॉन फिच यांना स्टीमबोटसाठी अमेरिकेचे पेटंट देण्यात आले. सव्वीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी सध्याचे इंडोनेशिया बेटावरील क्राकाटाऊ ज्वालामुखीच्या उद्रेकात एकशे छत्तीस गावे उद्ध्वस्त, तर त्यात छत्तीस हजार लोक मारले गेले. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, चार्ल्स गॉल पॅरिसमध्ये दाखल. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर विसाव्या ऑलिम्पिक खेळांना म्युनिक जर्मनी येथे सुरुवात झाली. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव लॉन टेनिसपटू रमेश कृष्णन आणि मध्यम अंतराचा धावपटू बहादूर प्रसाद यांना के के बिर्ला फाउंडेशन पुरस्कार जाहीर. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव माजी राष्ट्राध्यक्ष चुन डुवान यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आणि त्यांचे उत्तराधिकारी प्रो ताय ऊ यांना दक्षिण कोरियातील एकोणीसशे एकोणऐंशीच्या लष्करी उठावासाठी साडेबावीस वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. सव्वीस ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. सव्वीस ऑगस्ट सतराशे चाळीस Joseph Michael Montgolfier hot air बलूनचे शोधक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सहा ऑक्टोबर अठराशे दहा. सव्वीस ऑगस्ट सतराशे त्रेचाळीस अँटाईन लव्हॉझियर आधुनिक रसायनशास्त्राचा जनक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू आठ मे सतराशे चौऱ्याण्णव.
सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे दहा मदर तेरेसा, भारतरत्न तसेच नोबेल पारितोषिक विजेत्या, समाजसेविका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे बावीस ग्र प्र प्रधान, समाजवादी विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी, लेखक, महाराष्ट्र विधानसभा परिषदेचे सभापती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस मे दोन हजार दहा. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस बी व्ही दोशी, प्रख्यात वस्तुविशारद यांचा जन्म. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस ओमप्रकाश मंजाल, हिरो सायकलचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस अनिल अवचट, लेखक, सामाजिक कार्यकर्ते यांचा जन्म. सव्वीस ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. सव्वीस ऑगस्ट सतराशे तेवीस अँथनी व्हॅन लेव्हिनहॉक, डच सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर सोळाशे बत्तीस. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस कृष्णाजी खाडिलकर, नाटककार तसेच नवाकाळ वृत्तपत्राचे संप संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर अठराशे बहात्तर. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न अ ना भालेराव, मुंबई मराठी साहित्य संघाचे संस्थापक यांचे निधन. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न बालन के नायर, मल्याळी चित्रपट अभिनेते यांचे निधन. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर चार्ल्स ऑगस्टस लिंडबर्ग, पॅरिस ते न्यूयॉर्क ही पाच हजार आठशे किमी विनाथांबा विमानोड्डाण स्पर्धा साडेतेहतीस तासात जिंकणारा वैमानिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे दोन. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव नरेंद्रनाथ डेव्हिस करंडक, लॉन टेनिसपटू यांचे निधन. सव्वीस ऑगस्ट दोन हजार बारा ए के एनगल, चित्रपट अभिनेत्रे अभिनेते, स्वातंत्र्यसैनिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस.
धन्यवाद. आज आपण दिनांक सव्वीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.